नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर हे सर्व साहित्य आपल्या हाताशी असेल तर पटकन जेवण तयार होतं. तर हे बघा, आता आपण इथे लसूण सोलून घेतला एक वाटी आणि अर्धी वाटी आल्याचे काप करून घेतले. तर आता हे आलं लसूणची पेस्ट करून ठेवायची, म्हणजे जेवण आपल्याला बनवण्याच्या वेळेस भाजी करते वेळेस आलं लसूण पेस्ट असेल तर पटकन भाजीही टाकता येते फोडणी आणि जेवण पटकन तयार होतं. तर याच्यामध्ये मीठ घालायचं आणि याची चांगली पेस्ट वाटून घ्यायची. तर ही पेस्ट वाटताना त्याच्यामध्ये चमचाभर खाण्याचं तेल घालायचं, म्हणजे पेस्टचा अजिबात वास येत नाही आणि पेस्ट जास्त दिवससुद्धा राहायला मदत होते. तर हे बघा, पेस्ट ही तयार आहे. अशी डब्यात ठेवून हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. छान पेस्ट आठ ते दहा दिवस राहते. तर इथे हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पुसून घेतलेल्या आहेत किंवा सुकवून घ्यायच्या थोड्याशा फॅनच्या हवेखाली. ह्याचे देठं काढून ठेवायचे. मिरच्यासुद्धा आठ ते दहा दिवस छान राहतात आणि अशा पिकलेल्या ज्या मिरच्या असतात त्या साईडला काढून घ्यायच्या. तर ह्या मग मिरच्या पिकतही नाहीत आणि खराब देखील होत नाहीत. बाकीच्या ज्या उरलेल्या मिरच्या आहेत त्या अशा पिकलेल्या मिरच्या एकत्र ठेवल्या तर मग ते खराब होतात. तर हे बघा, आपण या डब्यामध्ये ठेवून घेतल्यात आणि अजिबात टिश्यू पेपर वगैरे ठेवण्याची गरज नाही. झाकण प्रत्येक वेळेस काढलं की असं झाकण पुसून घ्यायचं, म्हणजे या झाकणाला जे पाणी सुटलेलं असतं त्यामुळे मिरची खराब होते. प्रत्येक वेळेस आपण मिरचीचा डब्बा बाहेर काढला, मिरची ह्याची काढून घेतली की झाकण पुसून ठेवायचं, म्हणजे मिरची अजिबात खराब होत नाही. टिश्यू पेपर वगैरे ठेवण्याची सुद्धा गरज नाही, मिरची छान राहते. आता इथे आपण कढीपत्ता आठ ते दहा दिवस कसा राहतो त्यासाठी बघणार आहोत. तर स्वच्छ धुवून सुकवून घेतला आणि अख्खा ह्याची काड्या न काढता काडीसोबतच असा बॉटलमध्ये घालून ठेवायचा, म्हणजे कढीपत्ता काळाही पडत नाही आणि छान राहतो. एक एक प्रत्येक वेळेस आपण काडी काढून घेऊ शकतो. आता आपण जेव्हा भाजीला शेंगदाण्याचं कूट घालतो तर त्यावेळेस भाजी खमंग होण्यासाठी शेंगदाणे असे मिडियम गॅसवर चांगले भाजून घ्यायचे. मिडियम गॅसवर शेंगदाणे जेव्हा भाजतो तेव्हा बघा शेंगदाण्याचा वासही छान सुटतो आणि कुटाचा सुद्धा वास छान येतो. तर हे बघा, मिडियम गॅसवर चांगले शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. थोडेसे हलकेसे डाग पडतात आणि छान शेंगदाणे भाजले जातात. तर भाजीसाठी मी इथे शेंगदाणे काढून घेतलेत. आता आपण पोह्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये सालं पटकन निघण्यासाठी अर्धा चमचा एवढं मीठ घालायचं आणि हे शेंगदाणे असेच कढईमध्ये थंड होऊ द्यायचे. सालं आपोआप पटकन निघतात. शेंगदाण्याचे सालंसुद्धा काढून ठेवल्यानंतर पटकन शेंगदाणे आपल्याला पोह्यासाठी घेता येतात. तर तर इथे आपण भाजीसाठी कूट बनवतोय. तर ब पातळ आमटीसाठी कूट जेव्हा बनवतो आपण तेव्हा एकदम बारीक कूट बनवायचं. ह्यांना ह्या असं बारीक कूट बनवल्यानंतर रश्श्यालासुद्धा छान दाटसरपणा येतो. हे बघा, छान बारीक कूट तयार झालेला आहे. आता आपण साबुदाणा खिचडी आणि पालेभाजीसाठी सुद्धा कूट बघणार आहोत. तर जाडसर कूट असं फिरवून घ्यायचं, म्हणजे पालेभाज्याही छान लागतात आणि साबुदाणा खिचडीमध्ये टाकायला सुद्धा असं कूट. तर इथे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे थंड झालेत. आता हे शेंगदाणे बघा चोळून घेतले की पटकन याची सालं निघालेत. आपण थोडंसं मगाशी मीठ घातलं होतं. हे बघा, असं पटकन सालं निघतात आणि ह्याची सालं बाजूला काढण्यासाठी असे झाऱ्यावर ठेवून हलवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे कचरासुद्धा जास्त उडत नाही आणि पटकन ह्याचे सालंसुद्धा बाजूला होतात.
असं आपण पटापट शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचं कूट असं करून ठेवलं तर पटकन टिफिनसुद्धा तयार होईल आणि कामालासुद्धा उशीर होत नाही आणि जेवण आपलं पटकन तयार होईल. सुकं खोबरंसुद्धा टिकवण्यासाठी आता पावसाळा येतोय आणि पावसाळ्यामध्ये सुकं खोबऱ्याला लगेच बुरशी चढते, तर इथे खोबरं खिसून घ्यायचं. हे बघा, खोबरं असं खिसून घेतलेलं आहे जाडसर खिसणीवर आणि खोबरं भाजून ठेवायचं, म्हणजे खोबरं छान राहतंसुद्धा आणि असं जर खिसून फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता न भाजतासुद्धा, पण पटकन असं भाजून ठेवलं तर पटकन आपल्याला वाटणासाठी वगैरे खोबरं असं घेऊ शकता. तर हे बघा, असं मिडियम गॅसवरच खोबरं लालसर होईपर्यंत मी चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि आता हे खोबरं आपण भाजून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. अजिबात खोबरं खराब होत नाही. रवासुद्धा पावसाळ्यामध्ये खराब होतो किंवा लगेच त्याला टोके पडतात, जाळ्या होतात आणि आळ्यासुद्धा छोट्या छोट्या तयार होतात. तर इथे आपण रवा भाजून घेतोय. रवासुद्धा असा भाजून ठेवला तर रवासुद्धा छान राहतो. रवा कोरडाच भाजून ठेवायचा आणि थोडासा लालसरच भाजून ठेवायचा, म्हणजे अजिबात रवा खराब होत नाही आणि पटकन उपमा शिरा असं बनवता येतं आपल्याला. आता आपण इथे भगरसुद्धा भाजून ठेवतोय. तर भगर अशीच भाजून ठेवायची आणि जेव्हा भगरीचा उपमा किंवा उपवासासाठी किंवा असंच भगरीचा गोड शिरा करायचा असेल तर सुद्धा आपल्याला पटकन घेता येतो. भगरसुद्धा आपण इथे कोरडीच भाजून ठेवली. अशी जर अगोदरच आपण तो स्वयंपाकाची तयारी करून ठेवली तर जेवणसुद्धा पटकन बनतं आणि टिफिनसुद्धा पटकन तयार होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.